नमस्कार, मी मोहन मोरे आपल्या सर्वांचं स्वागत करतोय दैनिक महापर्वच्या यूट्यूब न्यूज चॅनलमध्ये. अ, अकलूज नगर परिषदेची अ, पहिली वाहिली निवडणूक अ, लागू झालेली आहे आणि त्याच्यामध्ये दोन्ही बाजू म्हणजे विरोधी पक्ष असतील किंवा सत्ताधारी पक्ष असतील किंवा सगळेच उमेदवार आपापल्या पद्धतीनं चाचपणी करत आहेत, सगळेच पक्ष आपापल्या पद्धतीनं चाचपणी करत आहेत, परंतु जनतेच्या मनातील उमेदवार नक्की कोण आहे याचा आपण अ, एक आढावा घेणार आहोत. आत्ता आपण आहोत प्रभाग क्रमांक पाच मध्ये. अ, ताई नमस्कार, काय नाव आपलं?
नमस्कार. जरीना नजीर तांबोळी.
बर, अ, मला सांगा, नगर परिषदेची निवडणूक डिक्लेअर झालेली आहे आणि आपण प्रभाग क्रमांक पाच मधून आहात, नेमकं आपल्या मनातला उमेदवार कोण आहे?
आपले मोहिते पाटील.
बर, अं, काय का कशामुळं असं वाटतंय की अ, तुम्ही मोहिते पाटीलच उमेदवार असतो ह्या प्रभागात?
आपल्या पा पाचवी पिढी आपली हीच आहे मोहिते पाटील.
बर,
आपले सर्व कामही करतात.
हं.
पहिल्यापासून आपण त्यांनाच मत देतो.
बर, त्यांच्या विरोधकांचं म्हणणं आहे की अ, त्यांनी ह्या अकलूजमध्ये काही विकास केलेला नाही ग्रामपंचायत असताना सुद्धा, याच्यावर तुम्ही काय म्हणाल?
केले की सगळं केलं त्यांनी कामं.
बर, जसं की काय काय कामं केले?
सगळे माझ्या शाळेचे, सगळे असे घरकुलचे सगळे केलेत आपले. गोरगरिबासाठी सुविधा चांगले केलेत त्यांनी.
बर बर, आता अ, विरोधक पण अ, मोठ्या ताकदीनं उतरायच्या अ, म, ह्या प्रयत्नात आहेत, त्यांच्याबद्दल काय वाटतंय तुम्हाला?
चांगलं केले सगळं. म्हणजे आता चांगले आहेत आपले मोहिते पाटील बी, आपलं करतात सगळे कामं.
हं,
नगर परिषद झाली आपल्या इथं घरापाशी.
हं. म्हण बर, म्हणजे विरोधकांना तुम्ही स्थान देणारच नाही.
आम्ही त्यांनाच मत देतो. नाही.
अ, तर या ताईंचं म्हणणं आहे की फक्त मोहिते पाटीलच अ, संपूर्ण अकलूजचा विकास करू शकतील. आपण त्या ठिकाणी आणखीन एक ताई ताई आहेत प्रभाग क्रमांक पाच मधून, आपण त्यांना विचारूया नेमकं त्यांच्या मनातला उमेदवार कोण आहे. अ, ताई, काय नाव आपलं?
पूजा ओतारे.
बर, अ, मला सांगा, नगर परिषदेची निवडणूक जाहीर झालेली आहे, अ, बरेच इच्छुक आहेत वेगवेगळ्या पक्षातून, तुमच्या मनातला नेमका उमेदवार कोण आहे, म्हणजे कसा असावा?
हां. मोहिते पाटील.
बर, अ, का असं वाटतंय तुम्हाला, म्हणजे त्यांनी काही अशी विशेष कामं काय केली?
म्हणजे ग गाव गाव व्यवस्थित आहे ना, अकलूज व्यवस्थित आहे त्यांच्यामुळं अं, हे होत म्हणजे लक्ष राहतंय सगळ्यांकडं, त्यामुळं आम्हाला असं वाटतंय की तेच आमच्यासाठी खास आहेत ते.
बर, पण मग विरोधक पण दावा करतायत की आम्ही या मोहिते पाटलांपेक्षा चांगला विकास करून दाखवू म्हणून, मग अ, त्यांचा विचार तुम्ही करणार आहेत का?
नाही, आमचं एकच मत, विजयसिंह मोहिते पाटील.
हं. ओके. तर या ठिकाणी ज्येष्ठ नागरिक आहेत. दादा, काय नाव आपलं?
राजेंद्र गोपाळ कुलकर्णी.
बरं, अ, मला सांगा, न- नगर परिषदेच्या निवडणुका जाहीर झालेल्या आहेत या ठिकाणी अकलूजच्या आणि प्रत्येक पक्षाचे कार्यकर्ते म्हणा किंवा उमेदवार आत्तापासून चाचपणी सुरू करतायत.
हं, हं, हं.
पण आम्ही हे जाणून घेण्यासाठी इथं आलो आहे की जनतेच्या मनातला उमेदवार कोण आहे आणि तो का आणि कसा असावा, ह्या संदर्भात तुम्ही जरा आमच्या म, चॅन चॅनलच्या प्रेक्षकांना सांगावं.
नाही, जनतेचं म्हणलं तर चांगला असावा, व्यवस्थित असावा, कामं करणारा असावा.
बरं.
आणि दुसरं म्हणजे कोणता पक्ष आहे ते आपण काय सांगू शकत नाही, म्हणजे कोण उमेदवार आहे आपल्याला अजून काय आयडिया नाही आहे, त्याच्यामुळे आपण ती काय सांगू शकत नाही.
हां. हं. हां, तरी पण मग तो कुठल्या पक्षाचा असावा असं तुम्हाला काय वाटतंय किंवा कुठला पक्ष तुम्हाला न्याय देऊ शकेल असं तुम्हाला वाटतंय?
तसं काय तसं काय सांगता येत नाही ना आपल्याला.
बरं.
हां
पण उ- उमेदवाराच्या बाबतीत तुमचं जे म्हणणं आहे ते ते त्या पद्धतीनं असावं.
हां, चांगला असावा एवढंच, चांगलं काम का कार्यक्रम करणारा असावा.
हं. बरं, काय अपेक्षा आहेत अ, कुठल्याही उ- जो कोणी उमेदवार असेल तुमच्यासमोर येणारा किंवा अ, विरोधी असेल नाही तर सत्ताधारी असेल किंवा कसंही कुठल्याही पक्षाचा असेल, तर काय अपेक्षा आहेत त्याच्याकडून तुमच्या?
हे तर काय चांगले कामं करावे. हे आता हे गटरेस ढिगाणं कचरा साठला आहे, कचरा साफ करत नाही, झाडलोट माणसं येत नाही.
बरं.
आणि पुन्हा आम्हाला सर्वसामान्य लोकांना घरपट्टी त्यांच्या मनानं त्यांनी वाढवले आणि व्याजावर व्याज व्याजावर व्याज लावत बसले ते.
हां. बरं.
आपण भरायचं बी काय नाही, पैसे भरून विकास कुठं करतात ते?
हं. बरं.
रस्त्याला खड्डे तसंच आहेत, कुठं जातात पैसे आमचे मग ते?
हां. बरं.
असं विचारलं पाहिजे ना आम्हाला त्यांना जर.
हं. बरोबर. म्हणजे तुम्हाला सगळ्यांनाच स- प्रश्न विचारायचा आहे की ही कामं प्र प्रलंबित आहेत ह्या भागात.
हं. प्रलंबित आहेत. हा, बरोबर आहे.
बरं. मग ह्यासाठी तुम्ही काय अ, निवेदन वगैरे दिलंय का? काय म्हणजे याचं काय मागणी वगैरे केलेली आहे का?
नाही नाही दिलं नाही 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 केले नाही अजून.
हां.
आणि हे बी कसं ह्यांच्या मनानं ज्यांनी प- घरपट्ट्या वाढवल्या, त्या पानपट्ट्या वाढवल्या, त्याचं काय करायचं?
हं. हं. बरं.
आम्हाला कधी बोलवलं नाही, कधी मिटिंग घेतली नाही, काय नाही काय नाही.
बरं.
आणि मनानं त्यांचं सगळं चालून पुन्हा व्याजावर व्याज लावायला लागले ते, चक्र व्याज लावल्यावर म्हणजे आमची ॲक्च्युअल घरपट्टी साडेचार साडेचार हजार, आता झाली दहा हजार रुपये घरपट्टी.
बरं. बरं, मग याच्या हं. हं.
मग कसं भरायचं आम्ही आता ते?
बरं. बरं मग हां.
व्याजार व्याज लावायला लागली ती.
नाही, नाही, पण मग ह्याच्यावरती अंकुश ठेवण्यासाठी तुम्ही कुणावर तरी विश्वास टाकला असेल ना? तो तसा विचार केला असेल की असा असा उमेदवार आपल्या मनात असावा म्हणून.
तेच की त्यांनी जाऊन आपलं सगळं जनतेशी व्यवस्थित सांभाळलं पाहिजे, सांभाळ हे केलं पाहिजे त्याने.
अच्छा. म्हणजे मग तो कुठल्याही पक्षाचा असला तरी चालेल पण हां.
कुठलाही असला तर चालेल, पण व्यवस्थित केलं पाहिजे ना.
हं. चालेल.
गोरगरिबाच्या अडचणी जाणून घेतल्या पाहिजेत का नाही?
बरोबर.
आम्ही आता एवढं बोलतो डायरेक्ट, म्हणजे आमच्या काय अडचणी आहेत ना.
हं. बरं. हं.
आम्ही बी काय तेव्हा काय सरकार नोकरी नाही, खाजगी नोकरी आम्ही काम करणार माणसं आहे ते.
हं. हं.
आमची काय हजेरी पाच सहा हजार रुपये महिन्याला, आणि यांनी दहा दहा हजार घरपट्टी भरल्यावर बरं आमचं घर बी नाही, पत्र्याचं घर आहे बायका मानवाचे.
हं. हं.
आणि असं दहा दहा आणि वीस वीस हजार घरपट्टी केल्यावर मरायचं काम आहे.
हं, हं,
आणि किती लय नाही, चार वर्षातच एकोणीस केव्हा झाली ती नगरपालिका, तिथनं सुरू कारभार झाला, गलत कारभार.
हं, हं. तर अ, हां, बोला बोला.
आणि तिथं गेलं तर ती नीट व्यवस्थित बोलतच नाही ती.
बर
आणि ती म्हणजे सगळं म्हणतात सरकार आणि तिकडूनच आले म्हणते
बर म्हणजे आतापर्यंत प्रशासक होता तिथं, पण आता नग नगराध्यक्ष येईल त्याच्याकडून तुमच्या ह्या अपेक्षा आहेत.
आहे.
हां. तर या ठिकाणी काकांचा एक तट तटस्थ निर्णय आलेला आहे. जो कोणी उमेदवार असावा त्याने जनतेची कामं केली पाहिजेत अशी एक रास्त मागणी काकांनी मांडलेली आहे. प्रभाग क्रमांक पाचमध्ये आबालवृद्ध असतीलच, पण आता या ठिकाणी आपल्याकडे ज्येष्ठ नागरिक आहेत. अ, आजी, काय नाव आपलं?
दौलत मोहम्मद मुलानी.
बरं. अ, मला सांगा, आता निवडणुका लागलेल्या आहेत नगर परिषदेच्या, वेगवेगळे पक्ष अ, आपापली कंबर कसतायत. काय वाटतंय, तुमच्या मनातला कोण उमेदवार आहे, कोण असावा?
ती नाही कळत आपल्याला.
नाही नाही, अ, तुम्ही मतदान कोणाला करणार आहात?
ये दादा वा दादा,
बर, मग का म्हणून, का कशामुळं, काय वाटतं, कशामुळं?
पहिल्यापासून आहेत म्हणून ती.
बर, म्हणजे त्यांनी काय वि- विकासाची कामं वगैरे कसे केलेत? तुम्ही तुम्हाला आता जु- जुनेपणा सगळा माहीत असेल.
केलेत केलेत. हो हो.
हं.
विजय दादा लग्न माझ्यासमोर झालं.
बर
इष्टीची कॉलनी माझ्यासमोर बांधली, त्या टायमाला त्यांचं लग्न झालं, तेव्हापासून मी इथं आहे.
बर बर. त्याच्यानंतर तुम्ही सगळा विकास तुमच्या डोळ्यांनी बघितला असेल, काय काय बघितलं तुम्ही त्यांनी?
हां, सगळं सगळं. काय मतदान तेवढं द्यायचं आणि बसायचं येऊन. हां, आमच्या अडचण बघत होते ना ते.
हां, म्हणजे
होय, रोडी केलं, बांधकामाला पैसे देतो म्हणले, आड अडचणी पार पाडल्या आमच्या.
हां. बर बर
आमचे मालक जरा पेत होते, मी जात होते, मला पैसे देत होतं, मालकाला धामधूम करत होतं.
बर बर. म्हणजे अ, मोहिते पाटीलच या भागाचा विकास करू शकतील असं तुम्हाला वाटतं.
हा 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 हा.
या ठिकाणी एक आणखी ताई आहेत, आपण त्यांना त्यांचं मत विचारून घेऊया. अ, ताई नमस्कार.
नमस्कार.
अ, मला सांगा, नगर परिषदेची निवडणूक जाहीर झालेली आहे.
हं.
अ, प्रत्येक विविध पक्षांचे उमेदवार या ठिकाणी अ, त्यांच्या त्यांच्या परीनं प्रयत्न करत आहेत, पण नेमकं या प्रभागातील तुमच्या मनातला उमेदवार कोण असावा आणि का असा?
आमच्या उमेदवार आपले हे संग्रामसिंह मोहिते पाटील, कारण त्यांनी ब दोन तीन वर्षात बऱ्याच वॉर्डमध्ये सुधारणा केल्या आहेत.
बर
गटरीचं झालं, रेशनिंग कार्डचं नव्हते आमच्याकडं, तर रेशनिंग कार्डाचं शिबिर राबवलं, ते रेशनिंग कार्ड आम्हाला मिळालं, म्हणजे चालू आहे, प्रगतीपथावर आहे.
बर बर.
आणि शाळेसंदर्भात समन्वय शाळेच्याही भरपूर सोयी हे त्यांनी केलेल्या आहेत.
हां.
आणि आता युवा पिढी म्हणजे तरुण पिढीमार्फत ते व्यवस्थित आहेत उमेदवार ह्या.
बर. पण मग विरोधक तर दावा करतायत, म्हणजे मोहिते पाटलांचे विरोधक असा दावा करतायत की अ, मोहिते पाटलांनी काही विकासच केला नाही, आम्ही जोमानं विकास करू वगैरे, याबद्दल काय सांगाल तुम्ही?
नाही नाही नाही, भरपूर विकास आहे. नाही नाही, तसं मोहिते पाटलाचा विकास गावात भरपूर आहे.
हं,
पर्यटन स्थळात हे अकलूजचं फार मोठं नाव आहे.
हं,
बाहेरनं उलटं आपल्या गावाला हे करतात ते छान आहे म्हणून, रस्ते सुखसोयी वगैरे छान आहे.
हं, हं.
मोहिते पाटलांचा विकास व्यवस्थित आहे सगळा.
हां, म्हणजे विरोधक अ,
विरोधकांचं आता ते कामच आहे.
बर, म्हणजे अ, त्यांना जवळजवळ नापसंतीच आहे.
विरोधकांना नाही नाही नापसंतीचे, विरोधकांचं काही नाही.
हे मोहिते पाटलांचं कामकाज व्यवस्थित आहे सगळ्याच ठिकाणी, सगळ्याच ह्याच्यात स्त्री शिक्षणाबाबत ह्याच्यात त्याच्यात सगळंच व्यवस्थित आहे.
हं, हं. हं. ओके, म्हणजे यांचाही कौल अ, मोहिते पाटील यांच्या बाजूनच अ, जाताना दिसतोय.
हो, मोहिते पाटीलच. हम्म.
धन्यवाद ताई.
आणि गावाची सुधारणा बी प्रगतीपथावर आहे.
हं. बरं.
रस्ते, पाणी, पाण्याची मध्ये हाल होती, आता भरपूर पाणी व्यवस्थित सगळं आहे.
बरं.
त्यामुळे आता विरोधकांचे काही नापसंतीच आहे.
ओके.